नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाच्या वीस प्रश्नांच्या सिरीजचा आज आहे आपला सराव संच एकोणचाळीस. वळूया आपल्या प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक एक, अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन सी शरयू. शरयू नदीला घागरा नदी म्हणूनही ओळखले जाते आणि ती हिमालयातून उगम पावते. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी भारतातून कर्कवृत्त किती राज्यातून जाते? तर योग्य उत्तर ऑप्शन सी आठ. भारतातून कर्कवृत्त आठ राज्यामधून जाते, ज्यामध्ये गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोरम या राज्यांचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी भारताचे पितामह म्हणून कोणाला ओळखतात? तर योग्य उत्तर ऑप्शन बी दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी यांना भारताचे पितामह किंवा Grand Old Man of India म्हणून संबोधले जाते. राजाराम मोहन रॉय यांना आधुनिक भारताचे जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चार, बोस्टन टी पार्टी कोणत्या युद्धाशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी स्वातंत्र्य अमेरिकन युद्ध. बोस्टन टी पार्टी ही घटना अमेरिकन स्वातंत्र्ययुद्धाशी संबंधित आहे, कारण सतराशे त्र्याहत्तरमध्ये अमेरिकेतील वसाहतवाद्यांनी ब्रिटिश चहा कायद्याच्या निषेधार्थ बोस्टन बंदरात चहाचे डबे समुद्रात फेकले होते, ज्यामुळे अमेरिकेच्या स्वातंत्र्याच्या लढ्याची सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी निष्काम कर्ममठची स्थापना कोणी केली? तर योग्य उत्तर ऑप्शन डी महर्षी धोंडो केशव कर्वे. निष्काम कर्ममठची स्थापना धोंडो केशव कर्वे यांनी केली होती, ज्यांचा उद्देश सामाजिक निस्वार्थ सेवा करण्यासाठी स्वयंसेवक तयार करणे आणि स्त्रियांच्या सर्वांगीण शिक्षणाला प्रोत्साहन देणे हा होता, विशेषतः विधवा स्त्रियांसाठी. महर्षी कर्वे यांनी एकोणीसशे दहामध्ये निष्काम कर्ममठाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक सहा, भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पुणे. भीमाशंकर अभयारण्य पुणे जिल्ह्यामध्ये आहे. हे अभयारण्य आंबेगाव आणि खेड तालुक्यामध्ये पसरलेले आहे आणि भारतीय महाकाय गिलहरीच्या अधिवासाचे संरक्षण करते. प्रश्न क्रमांक सात, रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी शंकुपेशी. रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील शंकुपेशी उपयुक्त ठरतात, कारण याच पेशी प्रकाशाच्या रंगांना प्रतिसाद देतात आणि मेंदूला रंगाची माहिती पुरवतात. तर दंडाकार पेशी अंधुक प्रकाशात आणि प्रकाशाच्या तीव्रतेसाठी कार्य करतात. प्रश्न क्रमांक आठ, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? तर योग्य उत्तर ऑप्शन सी कर्मवीर भाऊराव पाटील. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केली. त्यांनी बहुजन समाजातील मुलांच्या शिक्षणासाठी ही संस्था स्थापन केली.
प्रश्न क्रमांक नऊ, भूवैज्ञानिकदृष्ट्या भारताचा प्राकृतिक रचनेतील सर्वात प्राचीन विभाग कोणता? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी द्वीपकल्पीय पठार, कारण हे पठार ग्रॅनाइट्स आणि गिनीजसारख्या जुन्या खडकांनी बनलेले आहे, जे पृथ्वीच्या निर्मितीच्या सुरुवातीच्या काळात तयार झाले होते. प्रश्न क्रमांक दहा, जगप्रसिद्ध अजिंठा लेणी कोणत्या नदीच्या तीरावर वसलेली आहेत? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वाघूर. जगप्रसिद्ध अजिंठा लेणी वाघूर नदीच्या तीरावर सह्याद्रीच्या डोंगररांगामधील कातळांमध्ये खोदलेल्या आहेत, ज्यात नदीच्या प्रवाहामुळे तयार झालेल्या नैसर्गिक सौंदर्याचा अनुभव मिळतो आणि ही लेणी युनेस्को जागतिक वारसा स्थळांपैकी एक आहे. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी पुणे या प्रशासकीय विभागात किती जिल्हे आहेत? तर योग्य उत्तर ऑप्शन ए पाच. पुणे या प्रशासकीय विभागात पाच जिल्हे आहेत, ज्यात पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक बारा, बारा ज्योतिर्लिंगांपैकी पुणे जिल्ह्यात किती ज्योतिर्लिंग आहेत? तर योग्य उत्तर ऑप्शन ए एक. बारा ज्योतिर्लिंगांपैकी फक्त एक ज्योतिर्लिंग पुणे जिल्ह्यात आहे, ते म्हणजे भीमाशंकर ज्योतिर्लिंग. हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असून ते पुणे जिल्ह्यातील सह्याद्रीच्या डोंगररांगामध्ये वसलेले आहे आणि बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी आत्मीय सभा कोणी स्थापन केली? तर योग्य उत्तर ऑप्शन सी राजाराम मोहन रॉय. आत्मीय सभा राजाराम मोहन रॉय यांनी अठराशे पंधरामध्ये स्थापन केली होती, जी एक सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळीची सुरुवात होती आणि पुढे जाऊन ब्रह्मसमाजाची पायाभरणी ठरली, ज्याचा उद्देश एकेश्वरवाद आणि तर्कसंगत विचारांना प्रोत्साहन देणे हा होता. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी उल्फ पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. उल्फ पुरस्कार प्रामुख्याने विज्ञान आणि कला या क्षेत्रांशी संबंधित आहे, जो इस्रायलमध्ये दिला जातो आणि यात कृषी, गणित, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र आणि वैद्यकशास्त्र यांसारख्या वैज्ञानिक शाखा तसेच कला, चित्रकला, संगीत, वास्तुकला यांचा समावेश असतो, जेणेकरून ते मानवजातीच्या हितासाठी आणि लोकांमधील मैत्रीसाठी योगदान देतात. प्रश्न क्रमांक पंधरा, इंग्लंडला भेट देणारा पहिला भारतीय कोण? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राजाराम मोहन रॉय. इंग्लंडला भेट देणारा पहिला भारतीय राजाराम मोहन रॉय हे होते, जे मुघल सम्राट दुसरा अकबर यांचे दूत म्हणून अठराशे तीसच्या दशकात इंग्लंडला गेले होते आणि तेथील राजा विल्यम्स यांना भेटले होते. ते भारतातून इंग्लंडला जाणारे पहिले भारतीय ठरले. प्रश्न क्रमांक सोळा, खालीलपैकी मांगेली धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन डी सिंधुदुर्ग. मांगेली धबधबा महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोडामार्ग तालुक्यात गोवा सीमेजवळ आहे, जो एक निसर्गरम्य पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे.
प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव काय? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कुसुमाग्रज. विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव कुसुमाग्रज हे आहे, जे मराठी साहित्यातील एक अग्रगण्य कवी आणि नाटककार म्हणून प्रसिद्ध आहेत आणि त्यांच्या कार्यांमुळे सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी लोकटक सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन बी मणिपूर. लोकटक सरोवर हे मणिपूर राज्यात आहे, जे ईशान्य भारतातील सर्वात मोठ्या गोड्या पाण्याचे सरोवर असून तेथील केईबुल लामजाओ राष्ट्रीय उद्यान आणि तेथील तरंगत्या बेटांसाठी जगप्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा ही घोषणा कोणी दिली? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा ही घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिली, ज्यांनी या सूत्राद्वारे बहुजन समाजाला शिक्षण, एकता आणि संघर्षातून उन्नतीचा मार्ग दाखवला, सामाजिक न्याय व समतेसाठी लढण्यास प्रेरित केले. प्रश्न क्रमांक वीस, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? तर योग्य उत्तर ऑप्शन ए लॉर्ड कर्झन. बंगालची फाळणी लॉर्ड कर्झन या गव्हर्नर जनरलने केली होती, ज्यांनी एकोणीसशे पाचमध्ये या विभाजनाची घोषणा केली. प्रशासकीय सोयीचे कारण सांगून ही फाळणी करण्यात आली, पण खरा उद्देश वाढत्या राष्ट्रवादी चळवळीला कमकुवत करणे हा होता.